मुख्यमंत्री शिंदे कागदावर जिंकले, उद्धव ठाकरे जनतेतून जिंकतील, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. काल शिंदेच्या बाजूने निकाल लागल्यानंतर आजच्या सामना अग्रलेखाची हेडलाईन काय असणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल काल लागला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल या निकालाचं वाचन केलं. एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत असणारा गटच खरा शिवसेना आहे असा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर सामन्याचा अग्रलेख समोर आला. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल म्हणजे घटना कायद्याचा मुर्दा पाडून दिल्लीच्या मदतीने महाराष्ट्रावर केलेला आघात आहे. विधानसभा अध्यक्षांनी सकाळी सांगितलं होतं बेंचमार्क निर्णय येऊ शकतो. प्रत्यक्षात लोकशाहीचे तोंड जगात काळे करणारा निर्णय त्यांनी दिला आहे. इतिहास घडवण्याची संधी त्यांनी गमावली. शिवसेनेचे बेईमान आमदार आधी सुरुवातीला गेले, तिथून गुवाहाटीला गेले, नंतर गोवा व शेवटी मुंबईला परतले. हे पक्षविरोधी कारवाईची टोकच आहे. विधिमंडळात त्यांनी पक्षाचा आदेश मोडला. आपल्या मागे दिल्लीची महाशक्ती आहे, चिंता नको, असे शिंदे वारंवार फुटीर आमदारांना सांगत राहिले. पण राहुल नार्वेकर घटनेच्या पदावर बसून असत्य सांगतात की या सगळ्याशी भाजपचा संबंध नाही. महाराष्ट्रातील चोर मंडळास मान्यता देण्यासाठी घटनेची पायमल्ली केली. ज्यांनी हे केले त्यांना महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. महाराष्ट्रातील गद्दारासंदर्भात निकाल ठरलेलाच होता, तसाच तो आला. धक्का बसावा असे त्यात काहीच नाही. विधानसभा अध्यक्षांनी वाचून दाखवलेले प्रदीर्घ निकालपत्र हे त्यांच्या दिल्लीतील मालकांनी लिहून दिलेले निकालपत्र आहे. एखाद्या विधिमंडळात पक्ष दोन गट पडले असून त्या आधारावर त्या पक्षाची मालकी कोणाकडे हे ठरत नाही. पण भारताच्या निवडणूक आयोगाने त्याच्या आधारावर शिवसेनेची मालकी फुटीर गटाकडे सोपवली व आता त्या चुकीच्या निकालावर विधानसभा अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केले असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाकडून शिंदे गटावर टीका करण्यात आली. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल तुम्हाला योग्य वाटला की अयोग्य याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.